तर परीक्षेदरम्यान परीक्षार्थींना हिजाब का घालू देत नाही म्हणत प्राचार्याच्या केबिनमध्ये धिंगाणा केल्याची घटना Chatrapati Sambhajinagar मध्ये घडली आहे. सोमवारी दुपारी PS महाविद्यालयामध्ये हा प्रकार घडला. या प्रकरणी प्राचार्य डॉक्टर अभिजित वाडेकर यांनी छावणी पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिलाय. अर्जामध्ये नमूद केल्याप्रमाणे MIM विद्यार्थी संघटनेचे पदाधिकारी आहेत असं सांगत होते आणि टोळक्यानं प्राचार्यांच्या कार्यालयात प्रवेश केला. त्यांनी मुलींना हिजाब का घालू देत नाही याबाबत चर्चा करण्यास सुरुवात केली आणि चर्चा सुरू असताना त्यांनी माजी खासदार इम्तियाज जलील यांचं नाव घेतलं. आम्ही तुला धडा शिकवू अशी धमकी दिली. प्राचार्यांनी इम्तियाज जलील यांच्याशी संपर्क केला तेव्हा त्यांनी या सर्व प्रकाराचं खंडन केलं आणि या प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध नाही असं जलील यांनी स्पष्ट केलं. आपण कोणत्याही व्यक्तीला इथे पाठवलं नव्हतं. त्यानंतर प्राचार्य वाडेकर यांनी छावणी पोलीस ठाण्यात CCTV फुटेजसह तक्रार दाखल केली. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय हा सगळा नेमका प्रकार?
Chatrapati Sambhajinagar परीक्षेदरम्यान परीक्षा घालू देत नाही असं म्हणत काही तरुण जे आहेत तर या कॉलेजमध्ये पोहोचले होते, महाविद्यालयात महाविद्यालय असं या महाविद्यालयाचं नाव आहे आणि यावेळी जे प्राचार्य आहे अभिजित वाडेकर तरुण गेले आणि त्यावेळेस त्यांनी त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्यांनी गोंधळ देखील, तसंच आम्हाला व्हिडिओ शूटिंग का करू देत नाही असं म्हणत देखील गोंधळ घातला आणि आम्ही MIM चे विद्यार्थी संघटनेचे पदाधिकारी असल्याचं मात्र त्यानंतर
नक्कीच मोहसिन, आपला आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये, मात्र ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॉलेजमध्ये पोहोचल्यानंतर आम्ही MIMचे विद्यार्थी संघटनेचे लोक आहोत असं सांगितलं. अगदी माजी खासदार इम्तियाज जलील यांचं नाव सुद्धा यांनी घेतलेलं होतं आणि त्यानंतर अरेरावी करण्याचा प्रयत्न इथे केला. मात्र आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये आणि कारवाई काय होते, कोणावर होते हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.